खंडणी आणि खुनाचा तपास या दोन्ही तपासांमध्ये वेग येईल असं म्हटलं जात आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की अनिल गुजर आणि किरण पाटील यांच्याकडे कशा पद्धतीनं तपास देण्यात आलेला आहे. तर एकतर मकोकाचा जो तपास आहे म्हणजे खंडणी प्रकरणामध्ये मकोका दाखल झालेला आहे, त्या प्रकार म्हणजे त्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. वेगवेगळे 4 गुन्हे दाखल आहेत, त्यातला एक आहे ॲट्रॉसिटीचा, खंडणीचा, खुनाचा आणि मकोका अंतर्गत असे 4 वेगवेगळे FIR सध्या दाखल आहेत. तर तपासाचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तपास देण्याच्या संदर्भामध्ये होणारी मागणी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे तपासाला वेग येईल असं म्हटलं जात आहे. किरण पाटील या स्वतः SIT मध्ये सुद्धा आहेत, आता त्यांच्याकडे जो तपास आलेला आहे आणि अनिल गुजर हे सुद्धा SIT मध्ये कायम आहेत, ही गोष्ट इथं आपण अधोरेखित करूयात. खून आणि मकोका संदर्भातला तपास करणार आहेत किरण पाटील आणि त्याचबरोबर खंडणीच्या गुन्ह्याचा तपास करणार आहेत अनिल गुजर. म्हणजे अनिल गुजर हे खंडणीच्या संदर्भातला तपास करतील आणि मकोका संदर्भातला आणि खुनाच्या संदर्भातला तपास हा किरण पाटील यांच्याकडे देण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकचे तपशील सांगण्यासाठी बीडमधनं आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्याशी जोडले गेलेले आहेत. योगेश, अचानक घेतलेला हा निर्णय का घेतला गेला याच्याबद्दल आधीच कल्पना देण्यात आली होती का आणि असा हा निर्णय आत्ता का घेण्यात आलेला आहे? योगेश,
नक्कीच हर्षदा, आपण बघू शकतो की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एक महिना होऊन जवळपास 8 दिवस पूर्ण होतात. पण याच हत्याकांडामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे जे FIR आहेत, मग खंडणीचा FIR असेल, त्याचबरोबर खुनाचा FIR असेल आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की मोका अंतर्गत करण्यात आलेली कारवाई आणि अपहरणाची कारवाई असे वेगवेगळ्या स्वरूपाचे 4 FIR दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये जे IO होते DYSP Anil Gujar हे देखील अद्यापपर्यंत कायम आहेत, त्यांना तिथून काढण्यात आले नाही. फक्त त्यांच्या जागी जे की अपर पोलीस अधीक्षक आहेत किरण पाटील त्यांच्याकडे हत्येचा तपास आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की खुनाच्या गुन्ह्याचा तपास आणि मकोका अंतर्गत जी कारवाई करण्यात आलेली आहे, जे की walmik karad असेल आणि Sudarshan Ghule यांच्या संपूर्ण गँगवरती कारवाई करण्यात आली, 9 लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाबरोबरच मोका अंतर्गत कारवाई मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह 9 लोकांवरती करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये Sudarshan Ghule हा या मोका अंतर्गत कारवाईचा मुख्य आरोपी आहे, त्याचबरोबर त्याचा सदस्य जे आहे ते walmik karad या ठिकाणी संबोध म्हटलेला आहे. मात्र विशेष बाब या ठिकाणी आपल्याला नमूद करावी लागेल की ज्या दिवशी मोका अंतर्गत कारवाई वाल्मिक कराडवरती करण्यात आली आणि गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्यामुळे त्याचबरोबर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यामुळे वेगवेगळ्या स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये तपासी अधिकाऱ्यांना तपास करण्यामध्ये वेळ मिळावा, त्यांच्यामध्ये आपण बघू शकतो की अधिकारी वरिष्ठ लेवलचे अधिकारी त्यांना काम करण्यासाठी हवे आहेत. आणि विशेष बाब म्हणजे या ठिकाणी ज्या अर्थी मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी अशी देखील मागणी वारंवार संतोष देशमुख यांचं कुटुंबीय असेल, त्याचबरोबर जे की बीडमधले राजकीय नेते असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडून करण्यात आली होती. आणि त्याच अनुषंगाने आता जे की आयो आहेत तपासी अधिकारी अनिल गुजर यांच्याकडे जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या गावामध्ये जो आवादा पवनचक्की प्रकल्प आहे त्याच प्रकल्पाला 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणात जे खंडणीचा FIR होता त्याचा तपास हा आयो अनिल गुजरकडे यांच्याकडे असणार आहे. तर जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास म्हणजेच खुनाचा तपास आणि त्याच्याबरोबरच जे की 9 आरोपींवरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली मोक्याचा तपास आणि खुनाच्या गुन्ह्याचा तपास हा अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्याकडे असणार आहे. हे तपास देण्याचं कारण या ठिकाणी स्पष्ट आपल्याला सांगावं लागेल की गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत आणि वारंवार होणारी मागणी जे की वरिष्ठ अधिकारी असावेत किंवा वरिष्ठ अधिकारी हा तपास दिला पाहिजे. एकाच अधिकाऱ्याकडे तपास दिल्यानंतर संपूर्ण 2-4 गुन्हे वेगवेगळे आहेत, मग खंडणी असेल, अपहरण असेल, खुनाचा गुन्हा असेल आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा असेल, मग चारही गुन्ह्यामध्ये तपास करण्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत मिळावी आणि त्याचबरोबर तपास करण्यामध्ये कुठेतरी वेग यायला हवा आहे किंवा वेग आला पाहिजे. या अनुषंगानं वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यामुळे आयो अनिल गुजर यांच्याकडे खंडणीचा तपास तर खुनाच्या गुन्ह्याचा तपास आणि त्याच्याबरोबर मोकांतर कारवाईचा तपास जे आहे ते किरण पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. ज्या दिवशी वाल्मिक कराडला कोर्टामध्ये प्रेझेंट करण्यात आलं होतं बीड न्यायालयामध्ये, त्या दिवशी जे की किरण पाटील ह्या देखील तिथे उपस्थित होत्या, जे की अपर पोलीस अधीक्षक आहेत, त्यांचा देखील SIT मध्ये समावेश आहे. जी SIT doctor Basavaraj Teli यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली काम करते, त्याच SIT मध्ये ह्याच जे की आता तपास देण्यात आलेला आहे अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्याकडे, त्याच SIT मध्ये देखील आहेत आणि त्याचबरोबर अनिल गुजर देखील SIT मध्ये आहेत. मात्र बदली म्हणता येणार नाही आपल्याला, फक्त जे काही वेगवेगळ्या स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये फक्त विभाजन करून दिलं आहे की खुनाच्या गुन्ह्याचा आणि मोक्याचा तपास किरण पाटील तर खंडणी प्रकरणाचा तपास हे अनिल गुजर करणार आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामधून वेगवेगळ्या स्वरूपाच्या त्याच्यामध्ये काही लोक आहेत का, त्याचबरोबर मोका अंतर्गत कारवाईमध्ये Sudarshan Ghule हा गँगचा लीडर आहे तर सदस्य म्हणून walmik karad आहे, मग त्याच्यामध्ये देखील अधिक तपास करायचा आहे, हत्येच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या पाठीमागे आणखी कोण आहे, याचा सूत्रधार कोण आहे, ज्या अर्थी मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या घडली आणि हत्येच्या अनुषंगानं वेगवेगळ्या स्वरूपाचे नवीन नवीन दररोज खुलासे समोर आले, जे की मग walmik karad असेल, त्याचबरोबर विष्णू चाटे असेल आणि सिद्धार्थ सोनवणे असेल, जे की लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे होता, असे वेगवेगळे आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये याच अनुषंगाने तपास करायचा आहे. तपासी अधिकारी असताना जे की अनिल गुजर होते त्यांच्यावरती या संपूर्ण प्रकरणाचा भार पडू नये म्हणून त्यांना एक सोबत अधिकारी असावा किंवा त्याचा तपास वेगळ्या विभागाकडे देण्यात यावा. मग तेच म्हणजे की आपण बघू शकतो की अपर पोलीस अधीक्षक जे आहेत की किरण पाटील त्यांना या संपूर्ण प्रकरणासंदर्भात त्यांच्याकडे हा तपास देण्यात आलेला आहे.